बसलेला प्रत्येक व्यक्ती यांनी स्वतःच्या यांनी हे वाक्य ऐकलंय काय मला माहित नाही परंतु यांनी स्वतःचं आयुष्य हे समाज कारणासाठी खर्च केलेली लोक मंचावरती आज आपल्याकडे या ठिकाणी आहेत हे सगळे मन जी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत या सगळ्या लोकांचं शिक्षण या लोकांनी घेतलेलं आहे हे शिक्षण घेत असताना यांच्या घरातली आर्थिक परिस्थिती जर आपण लक्षामध्ये घेतली ही सगळ्यांची सदन असली तरी देखील सुद्धा या लोकांनी दिवस रात्र समाजाची सेवा कशी केली पाहिजे जनतेची सेवा कशी केली पाहिजे हे ब्रीद या सगळ्या लोकांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी ठरवलं आणि सर्वच्या सर्व मान्यवर आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आले आणि या वाक्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर म्हणून या ठिकाणी ते आहेत त्यांचे सर्वांचे मी संस्थेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो मंच कोणत्याही राज्यसभेचा नाही हा मंच कोणत्याही सरकारचा नाही कोणत्याही विधानसभेचा नाही विधान परिषदेचा नाही हा मंच कोणत्याही पार्टीचा नाही हा मंच तुम्ही बसलेल्या युवकांचा मंच आहे आणि म्हणून या मंचाला फार मोठ्या प्रमाणावरती अनन्य साधारण असं महत्व आहे हळ्या वाड्यावस्ती तांड्यांवरच्या पोरांपर्यंत पर्यंत जाधोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट एक चांगला संदेश घेऊन जाण्याचं काम हे त्या ठिकाणी करत आहे ज्या मान्यवरांना आज या ठिकाणी पुरस्कार दिला जातोय तो पुरस्कार देत असताना ते आपल्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आले त्यांनी पुरस्कार आपला प्लस्कार स्वीकारला मी त्यांच्याही संस्थेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो कोणतंही सामाजिक राजकीय किंवा औद्योगिक काम करत असताना कायम थ्री डी प्रिन्सिपलवर काम करावं असं नेहमी सांगण्यात येतं त्याच्यामध्ये डिटर्मिनेशन असेल डेडिकेशन असेल डिवोशन असेल परंतु आता तरुणांना माहीत आहे फाय जीचा जमाना आहे तसंच फाय जीच्या प्रिन्सिपलवरती काम करणं फार गरजेचं आहे डिटर्मिनेशन डिवोशन डेडिकेशनबरोबर डिझायर म्हणजे इच्छाशक्ती आणि डिसिप्लिन डिसिप्लिन म्हणजे शिस्त ह्या दोन्ही पद्धती हे ॲड करून जर आपण काम केलं तर नक्कीच आपण एक सशक्त भारताकडे वाटचाल पण नक्की करू शकू काम करत असताना सामाजिक राजकीय काम करत असताना आपण समाजाला काहीतरी देणं लागतो आपण काहीतरी कॉन्ट्रिब्यूट करणं गरजेचं आहे ह्या अनुषंगाने आत्तापर्यंत आमची सनी वर्ल्ड असेल किंवा परिवाराची ही वाटचाल झालेली आहे सर्वात शेवटच्या घटकापर्यंत पोचणं हे त्याच्यामध्ये आम्ही परम एक उद्दिष्ट त्याच्यामध्ये नेहमी ठेवतो की शेवटच्या घटकापर्यंत जो जी काय व्यवस्था असेल ती जी का जी काय मागणी असेल ती शेवटच्या घटकापर्यंत कशी जाईल या अनुषंगाने काम करत असताना कायम मला वडिलांची प्रेरणा देत साथ देत असते आणि आजचा हा जो पुरस्कार आहे खरं तर हा मी वडिलांना समर्पित केला तरी वा म्हणजे वडिलांना हा सम समर्पित करतो माशेलकर साहेब म्हणतात की भारताची ताकद ही आय टी आहे आय टी म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी नसून इंडियन टॅलेंट आहे तर हे टॅलेंट वाखण्याचं काम आज जाधवर ग्रुपच्या तर्फे होत आहे पॉलिटिकली साक्षर आपण आज हा युवक इथे घडवत आहोत ही फार स्तुत्य उपक्रम आहे हा आणि त्याचा हे सातवं वर्ष आहे हे ये नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हे जे तरुण बाहेर पडतील तेव्हा ते सामाजिक राजकीय काम करत असताना नक्कीच याच्यामध्ये एक आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं देखील गरजेचं आहे आर्थिकदृष्ट्या जर आपण सक्षम असू तर सामाजिक आणि राजकीय काम करत असताना नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये एक फरक पडतो आज या ठिकाणी जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटनं माझा आदर्श सरपंच म्हणून पुरस् नि पुरस्कार दिला आणि निवड केली त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो तसं विचार केला तर सरचं आणि माझं शिक्षण एका संस्थेत झालं असं सर गणेश विद्यालयात तिरखेडामधून आपण शिक्षणाची सुरुवात केली त्यामुळे सर सुरुवातीच्या काळात सरची काय परिस्थिती होती आम्हाला माहिती आहे हालाकिच्या परिस्थितीतून आपण उद्योजक आणि एवढं मोठं सगळं उभा करू शकतो हे त्यांच्याकडे बघून प्रेरणा आम्ही पण घेतलेली आहे तसं राजकारणाशी माझा फार संबंध कमी दादा मी एकोणीसशे सत्त्याऐंशीला डिप्लोमा इंजिनियर पास झालो आणि मी चांगलं काम करावं जसं आत्ता सांगितलं की आपण कशा पैशाने पाहिजे ना आर्थिक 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 स्थिती उत्तम असेल तर राजकारण करू शकतो असं वाटतं म्हणून मी एक चांगला कॉन्ट्रॅक्टर बनून उस्माना जिल्ह्यात परिचित पर होतो त्यावेळेस मला बोलून घेऊन कामं द्यायची साहेब अर्दुल जाधव यांचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी आज खरं तर युवा सांसद म्हणून सातवा युवा सांसद म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानेन खरं तर आजच्या पिढीला राजकारण म्हणलं तर नको वाटतं मला वाटतं इथं बघितल्यानंतर जे युवक या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना म्हणलं उद्या राजकारणात तुम्हाला एखादी निवडणूक लढायची ग्रामपंचायत लढवायची महानगरपालिका लढवायची आमदार खासदारकी लढवायची तर ते लोक नको म्हणतात भाऊ आम्हाला काम करायचं नाही मी बऱ्याच वेळा पुणे शहरभर काम करत असताना बऱ्याचशा कॉलेजशी माझा संबंध येतो बऱ्याच ठिकाणी आम्ही पुणे शहरात फिरत असतो त्यावेळेस बऱ्याचशे युवक म्हणतात नाही या राजकारण चांगलं नाही म्हणून चांगलं ना ना ना। का नाही येत हे पण विचार आपण खरं तर युवकांनी केला पाहिजे खरं तर तुमच्यासारखी लोक जर या राजकारणात आली नाही समाजसेवेत आली नाही तर भविष्यातलं राजकारण अजून खूप खराब होणार आहे खरंतर तुम्ही आत्ताची पिढी पाहिली असेल की आत्ताचं राजकारण सुद्धा तुम्ही पाहिलं असेल तर सध्याला कोण कुठल्या पक्षात आहे कोण कुठं काय काम करत आहे कोण काय करत आहे नक्की तर कोणालाच माहीत नाही म्हणजे ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला एखाद्या सर्वसामान्य मतदारांनी जर मतदान केलं असेल तर त्याला माहीत नाही मी कुठ कुठल्या विचारधारेला मतदान केलं आणि आज ते कुठे त्यामुळं भविष्यामध्ये जर तुम्हाला वाटतं की जे सशक्त भारत आणि सश, सशक्त राजकारण व्हावं तर ते सशक्त होण्यासाठी आपण सर्वांनी गरज पुढे येऊन काम केलं पाहिजे सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणाची दिशा आणि परिस्थिती जर बघितली तर राज ठाकरे साहेबाच्याच भाषेत सांगायचं सा म्हटलं तर कॅरमचा बोर्ड फुटलाय पण कोणची गोटी कोणत्या भोकात गेली काय कळणं का गेले आणि दुसरं आता मी थोडं ग्रामीण भागात नाही येतो आमच्या लोकांना समजून सांगायला मी सांगत असतो की महाराष्ट्रातल्या राजकारणाची परिस्थिती अशी झाली की कोणच्या गायीचं वासरू कोणच्या गायीला पेलं ही गायीला बिकळ ना गेले आणि वासराला बिकळ ना गेले असो आता त्या वाईट गोष्टीकडे आपला अधिकचं लक्ष वेधण्यापेक्षा आपण तुमच्या सगळ्यांना राजकारणात येण्यासाठी राजकारणात आदर्श पद्धतीनं कसं राहिलं पाहिजे कसं काम केलं पाहिजे ह्याच्यासाठी खरं तर या युवा संसदेचं आयोजन केलंय थोडं मला माझ्या बाबतीतही सांगायचं आहे मी पुण्यात इंजिनिअरिंग करणार आहे तरुण आणि राजकारण म्हणलं तर राजकारणाचं रबी आपल्याला माहीत नव्हतं आणि राजकारणाबद्दल प्रचंड तिटकारा आणि तिरस्कार यांनी मग अशी भाषणाचा उल्लेख केला मी शाळेत रोज जाणारा विद्यार्थी रेग्युलर विद्यार्थी आणि आमची छत्रपती शिवाजी हायस्कूल नावाची शाळा होती धाराशिवला मग महापुरुषांच्या ज्या दिवशी जयंती असायच्या महात्मा गांधी जयंती असेल टिळकांची जयंती असेल मग आम्हाला सांगायची की तुमचा आता आज भाषणाचा नंबर त्या दिवशी जात नव्हतो मी भाषण कसं करायचं मग अशा विचित्र परिस्थितीतला मी तरुण राजकारणात आलो होती अपघातानं बरोबर उल्लेख केला त्यांनी अपघाताने आले पण शेट्टी साहेब खरं सांगतो प्रामाणिकपणे मी ही माझा कायम सांगत आलोय बरीच लोक सांगतील लोकांचा समाजकारण करायचं होतं सामाजिक काम करायचं का होतं पण खरंच सांगतो शेट्टी साहेब तुम्ही माझ्या वडिलांना ओळखता कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांना म्हणजे लोकनेता कसा असला पाहिजे ह्याचं मूर्तिमंत उदाहरण त्या काळात दुर्दैवानं सोशल मीडिया होता तर नाहीतर राजेसाहेबांची ओळख पूर्ण महाराष्ट्राला झाली असते तीन जून दोन हजार सहा रोजी माझ्या वडिलांची मुंबईमध्ये कळंबोले या ठिकाणी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली हत्येचं कारण एवढंच होत की राजकारणात विरोधक त्या ठिकाणी हो आपल्याला वरचड होतोय आणि असाच हा जर जीवंत राहिला तर मग आपल्याला राजकारण करणं काही सोपं जाणार नाही ह्या एकमेव भावनेतनं आपला राजकीय विरोधक संपला पाहिजे ह्या उद्देशानं माझ्या वडिलांची हत्या करण्यात आली ही घटना झाल्याच्या नंतर ज्या व्यक्तीनं ही हे सगळं कृत्य घडवून आणलं होतं त्याला असं वाटत होतं की आता पवनराजे गेल्याच्या नंतर त्यांची मुलं तर लहान आहेत ती काय पोरं राजकारणातही फारशी ऍक्टिव्ह नाहीत त्यामुळं आपल्याला राजकारणात पुन्हा कोण विरोधक राहणार नाही आपलं राजकारण सरळ सरळ सोपं सरळ निघून जाईल ह्या भावनेतनं केलं गेलेलं ते एक कृत्य होतं ज्या दिवशी माझे वडील गेले आमच्या जवळची पावणेरावळे मंडळी आता माझ्या विरोधातला माणूस तुम्हाला माहिती आहे शेट्टी साहेब काय काय तुम्ही काम केलेलं आहे त्यांच्या नेतृत्वात खालच्या ग्रामपंचायत पासून ते वरच्या जिल्हा परिषद सगळं त्यांच आणि वर तोंड करून बोलायची टाप नाही पुन्हा दहशत आमचे पाहुणे रावळे येऊन सांगायचे शेट्टी साहेब मला अरे पोरा तुमच्या वडिलांचं काय झालं बघताय की तुम्ही तुम्ही कशाला आता या भानगडी पड पडता साहेब ज्या दिवशी वडील गेले त्या दिवशी माझा लहान भाऊ माझी बहीण आणि आई यांच्या देखत मी त्या ठिकाणी सांगितलं की जरी त्यानं एक पवनराजे संपवले असतील त्याच तात तिचा दुसरा पवनराजे त्याच्या पुढे उभा करून दाखवीन ही शपथ घेऊन बाहेर मी राजकारणात आलो होतो योगायोग म्हणजे दोन हजार चार मध्ये मी आणि शेट्टी साहेब आणि निमन साहेब आमदार होतो चौदा मध्ये मी आणि शेट्टी साहेब खासदार होतो नऊमध्ये ओमराजेन मी आमदार होतो आणि एकोणीसमध्ये ओमराजेन मी खासदार आहे म्हणजे सगळ्यासोबत काम करण्याची संधी निश्चित ईश्वरानं मला दिली एका अल्पभुधारक शेतकऱ्याच्या परिवारात माझा जन्म झाला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आर्थिक परिस्थिती नाही परंतु सामाजिक बांधेतील काम करत असताना मला इथपर्यंत जे पोचता आलं त्याचं श्रेय मी कोणाला देईन तर ते वंदनीय शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना की युवा संसद मला काही नवीन नाही यापूर्वीसुद्धा अनेक वेळा या संसदेमध्ये मी येऊन गेलेलो आहे आज या आदर्श असे पुरस्कार म्हणजे आदर्श सरपंच आदर्श नगरसेवक आदर्श खासदार असे जे पुरस्कार मला माझ्या हस्ते देण्यात आले आणि तीसुद्धा पुरस्कार सुद्धा तेवढेच तोला मोलाचे होते आणि एकूणच त्यामुळं या संसदेचा एक दर्जा उंचावला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही <जाएगा> मगाशी ओमराजे म्हणाले गोष्ट खरी आहे की जाधव सुद्धा म्हणाले की आज युवा संसदेमध्ये एक बोलत अस नवीन राजकारणामध्ये येऊ पाहणाऱ्या या तरुणांच्या समोर बोलत असताना खरोखरच आपण काय बोलावं हे माझ्याही मनामध्ये संभ्रम आहे कारण खरंच सांगतो की आज राजकारणातल्या व्यक्तींच्याबद्दल सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये काही फारसा आदर शिल्लक राहिलेला नाही मला वाटतं की बगदादचा खलिफा जनतेचं आपल्याबद्दल मत काय आहे हे समजून घेण्यासाठी वेश बदलून जनतेमध्ये फिरायचा आजच्या राजकारण्यांनी जर असं फिरायचं ठरवलं तर त्यांना काय काय ऐकायला लागेल काय सांगता येणार नाही इतकं म्हणजे इतकं राजकारणाचा स्तर हा खालावलेला आहे खालच्या स्तरावर गेलेला आहे म्हणजे दोन्ही अर्थानं एक निष्ठेला काही अर्थ राहिलेला नाही विचाराला काही अर्थ राहिलेला नाही रात्रीतनं विचारधारा बदलतात हा झाला एक भाग आणि दुसरा भाग म्हणजे प्रचंड असा भ्रष्टाचार आणि या भ्रष्टाचारामुळं राजकीय व्यक्ती बदनाम व्हायला लागलेल्या आहेत आणि ह्याच्याबद्दल सर्वसामान्य लोकां लोकांना हे दिसतंय सगळं मी तुम्हाला सांगतो की भ्रष्टाचार करणाऱ्याला वाटतं की आपण भ्रष्टाचार केला कोणाला कळालं नाही पण सगळ्यात जास्त लोकांना कळालेलं असतं कारण घेणारा गुपचूप घेतो पण देणारा शंभर लोकांना सांगतो मी दिलं म्हणून त्यामुळे तो काही लपून राहत नाही आणि म्हणून एकूणच राजकारणातल्या लोकांच्या प्रतिमा अत्यंत मलिन झालेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हा तरुणांच्या समोर मग काय सांगायचं आणि मग काय दिशा द्यायची असा गोंधळ माझ्यासारख्याच्यासुद्धा मनामध्ये निर्माण होतो